श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जावो ही समर्थांच्या प्रार्थना. मी आज तुमच्यासाठी एक सेवा घेऊन आली आहे की अकरा गुरुवार व्रत सगळ्यांना माहिती आहे. ज्या सेवा मी केलेल्या आहे मला त्यातून काहीतरी अनुभव आलेला आहे, अशा सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. अशा सेवा ज्या आहे मी त्या तुम्हाला सांगणार आहे. कारण की बरेच सेवेकरी आहे की ज्यांना भरपूर वर्ष झाले सेवा करता आहेत पण काही अनुभव येत नाहीये, स्वामी त्यांना मार्ग दाखवत नाहीये आणि ते खूप अडचणीत आहे. अशा सेवेकरांसाठी मी माझा अनुभव आणि मी केलेल्या सेवा हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी झाले दोन वर्ष तशी अकरा गुरुवारचं व्रत करते आहे. याला तीन साडेतीन महिने होऊन जातात, म्हणजे तीन साडेतीन आपला स्त्रियांचा मासिक धर्म वगैरे धरून तीन साडेतीन महिने, कधी कधी चार महिनेही लागू शकतात. असेही अकरा गुरुवारचे व्रत जे की मी केले. अकरा गुरुवार मी सुरू केले आणि सहाव्या गुरुवारी दोनदा असं झालेलं आहे की मी अकरा गुरुवार सुरू केले, सहाव्या सातव्या आठव्या अशा ह्या गुरुवारमध्येच माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि स्वामींनी ते दिलं आहे मला की ज्याची मी अपेक्षा म्हणजे माझ्या कल्पनेच्या पलीकडचं आहे ते की मी महाराजांना काहीतरी मागती आहे आणि महाराज ते मला देत आहेत. हे हा माझ्यासाठी स्वामींचा चमत्कारच म्हणावा लागेल. कारण की स्वामी आपल्या मागे आहे हे एका सेवेकरासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की स्वामी समर्थ महाराज आपल्या इच्छा ज्या आपण मागतोय त्यांना त्या पूर्ण करता आहेत. आणि कसं होतं ना कधी कधी की महाराज काय करतात, आपल्याला जे हवं ते देत नाही, पण आपल्यासाठी जे योग्य आहे ते देतात. तर मी अकरा गुरुवार कसे केले हेच तुम्हाला सांगते की सगळ्यात पहिले महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही अकरा गुरुवार सुरू करू शकता. संकल्प करायचा पहिले, संकल्पही सगळ्यांना माहिती आहे. केंद्रामध्ये जायचं, एक नारळ खडी साखर ठेवायचा आणि स्वामींना आपली इच्छा सांगायची, महाराज मी ह्यासाठी गुरुवार करते आहे, ही इच्छा जर योग्य असेल, मी काय शब्द वापरले, ही इच्छा माझी जर योग्य असेल तर तुम्ही माझी पूर्ण करा, नाही तर माझ्यासाठी जे योग्य आहे ते मला द्या. आणि अकरा गुरुवार करायचे. उपवास तुमच्या तब्येतीला झेपत असेल तर करा, नाही केला तरी काही हरकत नाही. स्वामी सेवा काय करायची आता, स्वामी चरित्र सारामृतातले एक ते एकवीस अध्याय कंप्लीट वाचायचे, अकरा माळी जप करायचा आणि तारक मंत्र अकरा वेळा घ्यायचा, सकाळ संध्याकाळ आरती नैवेद्य करायचा. पण ह्या पलीकडे अजून काय करायचं, ह्या पलीकडे एवढंच आहे की त्या गुरुवारी तुम्हाला कोणाचे मन दुखवायचं नाहीये. तुम्ही इकडे महाराजांची सेवा करता आहात आणि इकडे कोणाचं तरी डोळ्यामध्ये तुमच्यामुळे पाणी आलेलं आहे, याची परतफेड आपल्याला त्याच्या एका डोळ्यातल्या एका थेंबा म्हणजे जेवढे त्याच्या डोळ्यात थेंब रडेल तो तेवढे आपल्याला आपले कर्म भोगावे लागतील. त्यासाठी कोणाचेही मन दुखवू नका आणि ह्या अकरा गुरुवारमध्ये सेवा करायच्या. आणि मी जशी सेवेत आले महाराजांना एकच इच्छा माग मागायची, महाराज मला हे हवं आहे, हे म्हणजे एक आईजवळ कसं आपण बोलतो की सतत की आई मला हे हवंय हवे, तसं मी महाराजांना मागायची आणि महाराजांनी मी जेव्हाही गुरुवार केलेले आहे तेव्हा महाराजांनी मला हे सगळं दिलेलं आहे. आणि संकल्प केला ते केला की तुम्ही अकरा गुरुवारला सुरुवात करू शकता. अकराव्या गुरुवारी उद्यापन करायचं, मासिक धर्म आला तर तो गुरुवार सोडून द्यायचा, जो गुरुवार तुमचा चालू आहे तो काउंटमध्ये घ्यायचा. एकादशी अमावस्या आली तर गुरुवार तो काउंट करायचा नाही. सेवा करायची असेल तर करा तुम्ही, पण तो गुरुवार तुम्ही ह्या अकरा गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. अशीच ही सेवा अकरा गुरुवारची जी आहे ती एकदा आयुष्यामध्ये करून बघा. ज्यांनाही संतान प्राप्ती हवी आहे, म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला असेल संतान प्राप्तीचा, आणि ज्यांना खरंच संतान प्राप्ती होत नाहीये त्यांनी फक्त एकदा अकरा गुरुवार करून बघा. ह्या अकरा गुरुवारच्या आत आपल्याला प्रेग्नन्सी राहते. हा खूप मोठा अनुभव आहे आणि बऱ्याच सेवेकरांचा अनुभव आहे. अकरा गुरुवार संपवण्याच्या आत प्रेग्नन्सी राहते. तुम्ही फक्त एकदा अकरा गुरुवार करून बघा. आणि कुठलंही काम असो, तुमचे पैसे अडकले असो किंवा काहीही जगाच्या पाठीवर संकट असो, महाराजांना सांगायचं, महाराजांवर सोडायचं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यासोबत ठेवायची, पॉझिटिव्ह विचार डोक्यात ठेवायचे की मी महाराजांची सेवा करते ना तर महाराज माझ्यासोबत आहेत, जे काही माझ्याबद्दल करायचं ते महाराज बघून घेतील, एवढंच तुम्ही मनामध्ये ठेवा आणि सेवा करा. निस्वार्थ भावनेने सेवा करा, महाराज भरभरून देतील. एक वेळ अशी येईल की महाराजांसमोर काय तुम्हाला मागावं हेही कळणार नाही. तर असो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवा.